दाल रख दे क्या अंदर? मटन गरम करी ना.
दाल बाहर ही गरम नहीं किया है.
हॅलो youtube family, कोणी बोलत नाही, पटापटा बोला, कमेंट करा, लाईव्हला या. लाईव्हच येत नाही. हां, लाईव्हला लाईक करा. जेवण झाले का सगळ्यांचे? कसे आहात सगळे? लाईव्ह येतात आणि जातात. लाईव्हला लाईक केलं कोणी? बाईनीच केलं असेल.
कमेंट करा. कमेंट केलं तर मला कळेल कोण आहे. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा. चला दादानो, भावांनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. मेन लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. छोटू बाबा. निरंजन आंबोरे नाशिकवरून. जय भीम ताई, कुठून बोलता? दादा, मी मुंबईतून बोलते. मी आहे पुण्याची. बोला निरंजन दादा, छोटू बाबा, लाईक करा लाईव्हला. आणि तुम्ही दोघंही नवीन आहात तर मला सबस्क्राईब पण करा. छोटू दादा, निरंजन दादा, सबस्क्राईब पण करा. लाईव्हला लाईक केलं, thank you. बोला, <clears throat> comment करा.
सगळ्यांच्या लाईव्हला जातात, माझ्याच लाईव्हला कोणी येत नाही पटापट. बोला दादा, लाईव्हला लाईक नाही केलं का? सबस्क्राईब. निरंजन दादा, ओके ओके. निरंजन दादा जय भीम. बस, जय भीम, जय शिवराय. नाशिकला माझी मावशी असते. निरंजन दादा जय भीम. मी कुठल्या तरी विचारात असेल त्यामुळे केलं नाही, सॉरी. निरंजन दादा सबस्क्राईब केलं, लाईक केलं का लाईव्हला? छोटू बाबा कोण आहे, त्यांनी लाईक करा लाईव्हला आणि सबस्क्राईब करा. एवढे मी जय भीमचे व्हिडिओ काढते की. ओके निरंजन दादा, thank you. Subscribe केलं का निरंजन दादा? नाव खूप छान आहे निरंजन. निरंजन दादा सबस्क्राईब केलं का? Okay okay. कधी करताय सबस्क्राईब? जेवणं झाली का सगळ्यांची? जेवण नसेल झाले तर जेवून घ्या पटापट.
सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. गीता बोरेवाड, हाय हाय गीता. लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा गीता. नाही दादा, मी गृहिणी नाही आहे, मी पेशंट केअरचं काम करते आणि मी सिस्टर आहे. पण इथं कसं पेशंटच्या घरी घरासारखं राहावं लागतं ना, त्यामुळे घरासारखंच राहतो आम्ही. दोघीजणी सिस्टर आहे. नाही गीताताई, जेवण नाही झालं. तुमचं झालं का? तुम्ही जेवलात का? लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा. गीताताई नवीन आहात. निरंजन दादा तुम्ही पण. माझं नाही झालं ताई जेवण. माझं जेवण असतं नऊ वाजता. मी ऑफलाईन जाते नऊला, मग जेवण करते. Okay okay. लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा गीताताई, निरंजन दादा. लाईक कसं काय कमी झालं? दोन होते, आता लाईक कमी झालं. गीताताई लाईक डन केलं का? निरंजन दादा लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा. गीताताई तुम्ही पण. एकमेकांना आपण सपोर्ट केलं तर पुढे जाऊ ना. मला तर खूप आवडतो सगळ्यांना. माझी इच्छा असते सगळ्यांनी पुढे जावं, सगळ्यांनी मस्तपैकी यूट्यूबर बनावं, कारण कितीतरी लोक यूट्यूबर बनले, आपण अजून किती मागे राहणार, किती मागे आहोत. तर पुढे जायचा प्रयत्न करू सगळ्यांनी मिळून. हाय बाई, माझी बाई आली.
तरी मुद्दाम कॉल केली होती ना बाई तू? हाय. मी थोडा थांबतो ताई, पुन्हा येतो. लाईक डन केले ना ताई मी. का सबस्क्राईब नाही करणार का निरंजन दादा तुम्ही? मशाक भाई, हाँ मशाक भैया बोलो. सुरेखा आवाळे ऑफिशियल, हाय सुरेखा ताई. तू अशीच पुढे जा, अजून पुढे जा. हो हो ग माझी बाई, खूप पुढे जाईल जाईल एक दिवस. तो दिवस कुठे लपलाय माहीत नाही. जाईल, सगळ्यांनी सपोर्ट केला तर मी नक्कीच पुढे जाईन. आणि करतात, माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे, मला सपोर्ट करतात, मी पण त्यांना सपोर्ट करते. सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट केलं की सगळे पुढे जाऊ शकतील आणि नाही केलं तर मग कसं मागेच राहू आपण. सुरेखाताई, लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा, तुम्ही नवीन आहात माझ्या चॅनलला. मशाक वल्लभ भाई हाय, आप भी ये करो, लाइक डन करो और सबस्क्राईब करो. बाई तू जेवली का? झाला तुझा स्वयंपाक? काय बनवली भाजी सांगशील? बाई माझी नेहाबाई. ओके निरंजन दादा, ओके. छो छोटू राजभोट, काय नाही झालं. लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर माझ्या चॅनलला. बोंबील फ्राय बनवले, वा. मी नसल्यावर मला मच्छी शेवटी खायलाच मिळाली नाही. छोटू राजभोट, राजभोट अजय नाव आहे का तुमचं? ओके ओके अजय दादा, मला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. तुम्ही मला सबस्क्राईब केलं की मी रिटर्न करते.
जेवली पण बाई तू? आत्ताच भाजी बनवली आणि लगेच बोंबील फ्राय लगेच खाल्ली का काय? कोण कोण आहे घरी? अजय दादा, मी कामावर असते. तेच माझं घर आहे, कारण चोवीस आवर्स काम करते. ओके, तुझं जेवण संध्याकाळीच असतं, त्यामुळं काय सगळे जेवल्याशिवाय तू जेवत नाही, मला माहिती आहे. हो दादा, मी सिस्टर आहे ना, त्यामुळे मी इथंच काम करते पेशंट केअरचं. तुम्ही लाईक डन केलं का? सबस्क्राईब केलं का? छोटू दादा घरी नाही का? हो, घरी नाही आहे, पण जाईन. पुणे आहे माझं घर. हो, जात असते, आताच जाऊन आले. आपलं कोणतं गाव दादा? मी आता मुंबईतून आहे आणि राहते पुण्याला. तुम्ही कुठून आहात दादा? पुण्यातूनच बोलताय का? ओके. पुण्यामध्ये कुठे राहता दादा? छोटू दादा, तुम्ही लाईक डन केलं नाही आणि सबस्क्राईब पण केलं नाही, का बरं? कोथरूडला राहताय का? ओके, माहिती आहे मला कोथरूड. मी विश्रांतवाडी. छोटू दादा, लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा. मम्मा, तू आज खूप दिसते. काय खूप दिसते? छान. अगं माझी बाई, thank you. मी हरभऱ्याच्या झाडावर चढल, जास्त चांगलं छान म्हणू नको.
लाईक डन करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला नवीन असाल तर. आणि पटापट मेसेज करा, आपलं कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोण कोण आहे. सगळ्यांची जेवणं झाले का? बाई, उद्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तू पकडणार का उपवास? ए माझी ममडी. रावसाहेब राऊत, रावसाहेब राऊत, कमेंट व्यवस्थित करा. रावसाहेब राऊत, तुम्ही कमेंट नाही केली तरी चालेल आणि केली तर व्यवस्थित करा. आम्ही संस्कारी आहोत, आम्ही अशा घाणेरड्या कमेंट वाचत नाहीत. व्यवस्थित बोला, व्यवस्थित कमेंट करा. ओके दादा, पहिलं तुम्ही असं लिहिलं ना म्हणून मी तुम्हाला बोलले. ठीक आहे, ओके ओके. अशी नाही कमेंट करायची, चुकून कसं काय होतं बरं सांगा. ठीक आहे, माफी मागितली, ठीक आहे. कुठून बोलताय राऊत साहेब दादा तुम्ही? कुठून बोलताय? तुमचं गाव कोणतं आहे?
बाई, तू उपास पकडणार आहे उद्यापासून? ते आजच गुरुवार आहे मला तर वाटतंय. नाही आज. राऊत दादा, तुम्ही कुठून बोलताय? गाव कोणतं तुमचं? विठ्ठल भेंडकोळी, नमस्कार ताई, नाशिकवरून. ओके दादा, नमस्कार. लाईव्हला लाईक करा दादा, विठ्ठल दादा, आणि सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन आहात माझ्या चॅनलला. विठ्ठल दादा, लाईक केलं नाही तुम्ही लाईव्हला. लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. विठ्ठल दादा बोला. बोला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लाईव्हला लाईक करा. बाई, तू लाईव्हला लाईक केली का माझ्या? बाई, बाई, तू लाईव्हला लाईक केली नसेल तर कर. बाई, लाईव्हला लाईक केली का ग? विठ्ठल दादा बोला, लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाई माझी नेहा, लाईव्हला लाईक कर. चला, आता दोन तीन मिनटं आहे, मी पण ऑफलाईन जाणार आहे, मला पण जेवण करायचं आहे. चला, कोण कोण आले लाईव्ह तर त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला नवीन आहात तर.
बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. आता मी पण दोन तीन मिनटात ऑफलाईन जाणार आहे. सगळ्यांनी मस्त जेवण करा, मस्त राहा, स्वस्थ राहा. सगळे जेवले का? जेवण झालं का सगळ्यांचं? कारण नऊ वाजत आले. तुम्ही जेवले का सगळे? माझी यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी जेवण करून घ्या. शुभरात्री, गुड नाईट. भेटू आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादांनो, बहिणींनो, भावांनो, चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय. भेटू आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. अच्छा.